श्री स्वामी समर्थ. तर सगळ्या एम्प्लॉयसाठी स्वामी मूर्ती आर्टच्या आपण आता पंचिंग मशीन बसवतोय. बायोमॅट्रिक, जसं की आमचे कॅमेरे बसवलेले आहेत, त्याच्यामध्ये बघा ही पंचिंग मशीनसुद्धा आहे. म्हणजे जे आपल्याकडे येणारे स्टाफ आहेत त्यांचं पंचिंग आहे. 9ला पंचिंग करायचं, इन आउट असं पंचिंग. बघा स्वामी मूर्ती आर्टचं हे पंचिंग मशीन आहे. तर सगळं सिस्टममध्ये आपलं काम चालू आहे, ह्याच्यावर स्वामींचीच कृपा आहे. कारण आपल्याला बघा एकूण 15 एम्प्लॉय आहेत स्वामी मूर्ती आर्टमध्ये, त्यामुळे डिसिप्लिन ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
Over time.
Over time पण आहे. Okay.
Over time out.
Okay.
Check in.
Check in.
Check out.
Checkout.
Over time.
Over time.
Over time out.
Out. तर बघा हा आमचा अविनाश आहे, आमचा गाववाला आहे कोल्हापूरकर. तर तुम्हाला सुद्धा कॅमेरे बसवायचे असतील कुणाला आणि कुणाला पंचिंग मशीन वगैरे बसवायचं असेल. अजून काय काम करतो रे तू अविनाश? अजून?
Fire system, access control, CCTV.
okay. हां.
हे सगळे सिक्युरिटी सिस्टम मध्ये सगळं काम.
सिक्युरिटी सिस्टममध्ये सगळं काम करतो, कारण आपलं सिक्युरिटी सिस्टम पण आहे. कारण स्वामी मूर्ती आर्ट आज स्वामींच्या कृपेने खूप मोठं झालं आहे. तुमची सर्वांची सुद्धा साथ आशीर्वाद आहेत, पण स्वामींच्या कृपेमुळे तुम्हाला बघा सगळे आपल्याकडं सिस्टमॅटिक आहे बरं का. इथून एखादी वस्तूसुद्धा बाहेर जाऊ शकत नाही आपल्या शॉपमधून. तर हे सगळं अविनाश करून देतोय. आणि अविनाशचं असं म्हणणं आहे की तुमच्या मी घरापासून तुमच्यासोबत आहे, तिथं कॅमेरा बसल्यामुळे तुमचा बिझनेस वाढला आहे का रे? मी लक्की आहे म्हणतो, माझे कॅमेरेच काम करतात हं. तर असं अविनाशने बघा आपल्याला कॅमेरे बसवलेले आहेत. ओंकार दादा आहे, सगळ्यांची ऑर्डर घ्यायला सुरुवात आहे. तर PCODचं ब्रासलेटची सुद्धा ऑर्डर चालू आहे बरं का. सर्वांना व्हिजिटसुद्धा मिळणार आहे. पूजा साहित्यसुद्धा खरेदी करा, त्यांची व्हिजिट चालू आहे. तर आज तेजस आहे, ह्याचा आज बड्डे आहे बरं का. सगळ्यांनी गुडगुड विशेष द्यायला, कारण ह्याच्यासुद्धा आयुष्यामध्ये स्वामी कृपेने भरभराटी व्हावी आणि खूप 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 मोठा हो, कीर्तिवंत हो, यशवंत हो, धनवान हो. आणि वैष्णवी बघा, तुमची लाडकी वैष्णवी, ह्या ताई शॉपला व्हिजिट कराय, पूजा साहित्य कुंचन वगैरे घेण्यासाठी त्यांची लगबग आज चालू आहे गुरुवारमुळं. तर अजूनही डिस्प्ले आपला तयार नाही आहे बरं का, थोडासा डिस्प्ले झालेला आहे, तेवढा आम्ही लावलेला आहे. डिस्प्ले अजून भरपूरसा बाकी आहे, पूजा बाकी आहे, ओपनिंग कधीच होत नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, जिथं स्वामी बसतात तिथून आमचं ओपनिंग चालू होतं आणि स्वामींच्यामुळं हे सगळं आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही लक्ष्मीची मूर्ती, कोल्हापूर महालक्ष्मीचा मुकुट, बघा स्वामींचा मुकुट, त्याचबरोबर हँडपर्स, हळदी कुंकवान आणि सगळ्या प्रकारचे बघा ब्रासलेट सर्टिफिकेट सोबत. हे बघू शकता कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, त्यासोबत बघा श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र, ओरिजिनल प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू, हळद आणि सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या, गंध, नॅचरल अगरबत्त्या, सगळं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा आपलं स्टोरेज आहे. तर स्वामींच्या मूर्त्या बघा भरपूर आहेत, कारण स्टोरेज आहे बरं का आपलं हे. तर इथं बघा स्वामींच्या, बाळूमामांच्या भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये मूर्ती आहेत. ह्या कपाटामध्ये चांदी आहे. सिक्युरिटी फुल आहे बरं का आपल्याकडे, कारण एवढं मोठं जवळपास तुम्हाला 80-90 लाखाचा आपला सगळा माल आहे. त्यामुळे सिक्युरिटी आपल्याकडं खूप जबरदस्त आपण केलेली आहे. कारण कसं आहे की एवढं मोठं शॉप उभं करणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे, पण स्वामींच्या कृपा आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या साथीने शक्य झालंय. तर ह्याच्यामध्ये बघा, सगळ्यामध्ये अष्टलक्ष्मी दिवे आहेत. हे जे तुम्ही बॉक्स बघताय, ह्याच्यामध्ये सगळ्यात अष्टलक्ष्मी दिवे आणि कुंचन, त्यासाठी एक रूम आपण स्पेशल घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही. इथं बघा, अकाउंटचं काम होतं. आता पंचिंग मशीन आपलं बसतं. इथं अकाउंटच्या ताई असतात आपल्या बसलेल्या, वैशाली राणे. इकडं हे बघा, पॅकिंगचं काम इकडं चालू आहे. तर बघा, जो माल आलाय तो हा मोजून घेतोय कृष्णा. इकडं पॅकिंगचं काम आहे. हे बघा, पॅकिंगचं आपलं हे स्टोरेज आहे एवढं मोठं, खूप मोठं हे सुद्धा स्टोरेज. इथं सगळं पॅकिंग टोटल चालतं. मी हॉलमध्ये लवकरच जातील. स्वामींचं सुद्धा इथं स्थान आहे. हे बघा, इथं आपलं शॉप आहे. तर बघा, माझ्या स्टुडिओचं काम अजून चालू आहे. तर इथं लवकरच बघा, यूट्यूबचं बटन लवकरच आपलं इथं लागेल. अजून काम चालूच आहे. स्टुडिओ आहे हा माझा. सध्या इथं बसते मी, कारण वेंडर वगैरे येतात, त्यांच्यासाठी ही रूम आहे बरं का. तर इथं बघा, स्वामींचे वस्त्रसुद्धा आपण रेडी करतोय पैठणीमध्ये प्रकट दिनसाठी. तर तुम्हाला सुद्धा लवकरात लवकर मिळतील, कारण हे असं इथं हे बघा, अशा प्रकारे अविनाशला CCTV बघा, एकूण कॅमेरे किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. एकूण 14 कॅमेरे आपल्या इथं बसवलेले आहेत. तुम्ही बघू शकता, एकूण 14 कॅमेरे इथं आहेत. हे बघा, इथं असं शॉपिंग चाललेलं आहे. इथं माझं स्टुडिओ आहे. इथं बघा, असं गॅलरी आहे. इथं कृष्णा पॅकिंग रूममध्ये दिसतोय. इथं बघू शकता तुम्ही, अविनाश पंचिंग मशीन बसवतोय. इथं स्टोरेज आहे. इथं असं विजिटचा हॉल आहे. इकडं पॅकिंगचा टेबलावरती, आणि शॉर्ट मटेरियल जाऊ नये म्हणून इथं बघा, पॅकिंग टेबलावर सुद्धा आपला कॅमेरा आहे. इथं बघा, विजिटची रूम दिसते तुम्हाला. इकडं बघा, अकाउंटंट ह्या ह्या कोपऱ्यामध्ये बसतात. एकूण असं आपलं बघा सगळं CCTV कॅमेऱ्याच्या अंडर आहे बरं का आपलं स्वामी मूर्ती आर्टचं शॉप. त्यामुळे कसं असतं की आपल्याला चांदी वगैरे सुद्धा मिळते आणि सिक्युरिटी फुल आहे. स्वामींची कृपा आणि बाकी काही नाही. स्वामींच्या कृपेमुळेच एवढं सगळं आपलं चांगलं चाललेलं आहे. तुमच्या सर्वांची साथ आणि आशीर्वाद असेच राहू दे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.